जागतिक adiwasi दिनानिमित्त adiwasi समाजाच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय समोर ठेवून आमदार किशोर आप्पा पाटील यांनी समाजाला द्यावयाच्या सुविधांचा पेटारा उघडला असून मतदारसंघातील प्रत्येक adiwasi वस्तीत आपल्या अस्मितेचे प्रतीक असलेल्या वीर एकलव्यांच्या स्मारकांच्या उभारणीसह pachora शहरातील खारवण भागाचे नामकरण eklawya नगर असे करून या ठिकाणी स्वतंत्र गाव वसवण्याचे काम सुरू केले असल्याचे सांगत eklawya नगर आपण विकास कामांसाठी दत्तक घेत असल्याचे जाहीर केले आहे. तसेच pachora आणि भडगाव तालुक्यातील प्रत्येक adiwasi कुटुंबांना स्नेहभेट म्हणून वीर एकलव्यांची प्रतिमा देऊन वाघुळखेडा, हडसन, pachora यासह विविध ठिकाणी जयंतीसह झालेल्या विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन आमदार किशोर आप्पा पाटील यांनी adiwasi बांधवांचा आनंद द्विगुणित केला. शुक्रवार दिनांक नऊ रोजी जागतिक adiwasi दिनानिमित्त pachora व भडगाव तालुक्यातील विविध adiwasi गावांना भेटी देऊन कार्यक्रमात सहभाग नोंदवला. adiwasi वस्त्यांत उभारणार वीर एकलव्यांचे स्मारक. मतदारसंघातील प्रत्येक adiwasi वाडी वस्तीमध्ये एकलव्याच्या स्मारकांच्या उभारण्याचे काम आपण हाती घेतले असून या स्मारकासाठी प्रत्येकी पाच लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून पहिल्या टप्प्यात पंचवीस ठिकाणी स्मारक उभारणीला सव्वा करोड रुपयांचा निधी मंजूर केला असल्याची माहिती आमदार किशोर आप्पा पाटील यांनी दिली आहे. तसेच आगामी काळात अशाच प्रकारे उर्वरित adiwasi वाड्यावर त्यामध्ये देखील आपण वीर एकलव्यांचे स्मारक उभारणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. घरकुल व स्मशानभूमीसाठी मिळणार जागा. मतदारसंघातील adiwasi बांधवांच्या घरकुल व स्मशानभूमी या दोन प्रमुख मागण्या असून या संदर्भात आपण नुकतेच जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन या विषयाला चालना दिली असल्याचे सांगत आमदार किशोर आप्पा पाटील यांनी गावठाण व गायरान जमिनीवर देखील घरकुलांसाठी मंजुरी मिळवणार असल्याचे सांगून जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला याबाबत आश्वस्त केल्याचे त्यांनी सांगत प्रत्येक वाडी वस्तीत स्मशानभूमीसाठी देखील जागा उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्नरत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. देशातील जल, जंगल, जमीन याचे खरे मालक adiwasi हेच असून जन्मजातच पिळदार शरीरयष्टी लाभलेल्या या समाज बांधवांची स्वातंत्र्य प्राप्तीच्या एवढ्या वर्षानंतर देखील आपण अपेक्षित उन्नती गाठू शकला नाही हे आपले सर्वांचे दुर्दैव असून आगामी काळात adiwasi बांधवांच्या राहणीमानासह शिक्षण, आरोग्य, सोयी सुविधा यांच्यासह त्यांच्या सर्वांगीण विकासात आपण भरीव योगदान देणार असून याबाबतचा संकल्प आपण आजच्या adiwasi दिनी केला असल्याचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी यावेळी सांगितले. तसेच आपण दिनांक अकरा रोजी आदिवासींचा भव्य मेळावा pachora शहरातील रामदेव लॉन्स येथे सकाळी दहा वाजता आयोजित केला असून या ठिकाणी आपण adiwasi तडवी भिल्ल बांधवांशी संवाद साधणार असल्याचे देखील त्यांनी जाहीर केले आहे. यावेळी त्यांच्या समवेत बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, धर्मा भिल्ल, शांताराम मोरे, समाधान पाटील यांची उपस्थिती होती.
असेल त्या प्रत्येक adiwasi वस्तीमध्ये आपण eklawya महाराजांच्या स्मारकासाठी सुद्धा निधी मंजूर केला. त्याच्यातलं वाघुलखेडा एक गाव आहे. आपल्या गावाला सुद्धा पाच लाख रुपयाचा निधी हा eklawya महाराजांच्या स्मारकासाठी आपण मंजूर केलेला आहे. त्याचं आज भूमिपूजन झालं असं आपण गृहीत धरा. येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये त्याचं काम तुम्ही जागेचा उतारा, ग्रामपंचायतचा ठराव, एक चांगल्या पद्धतीची जागा आपल्या वस्तीमधली ती द्या. तिचा निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण भविष्यात करू. आणि ज्या दिवशी तुमचे हे सगळ्यांचे स्मारक तयार होतील त्या दिवशी ह्या प्रत्येक स्मारकावर आपल्या eklawya महाराजांची मूर्ती सुद्धा बसवण्याचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये बांधवांनो या ठिकाणी करणार आहोत. माझी तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं विनंती आहे की हे विकास कामं होतील, स्मशानभूमीचा मार्ग मार्गी लागेल, आपल्याला घरकुलचं काम मार्गी लागेल. परंतु आता माझी सगळ्या तरुणांना या निमित्तानं विनंती आहे की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये एक अतिशय नाविन्यपूर्ण अशी योजना अंमलात आणायचं काम केलं, ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. आता मला या निमित्तानं विनंती आहे की आपल्या समाजाची, आपल्या गावाची एकही भगिनी ह्या योजनेपासून वंचित राहणार नाही याच्याकरता सगळ्या तरुणांनी काळजी घ्यायची आहे की आपल्या घरातली प्रत्येक भगिनीचा फॉर्म भरून दर महिन्याला पंधराशे रुपये एका घरात किमान दोन आपण त्या ठिकाणी महिलांना, भगिनींना पंधराशे रुपयाप्रमाणे त्या ठिकाणी मानधन मिळणार आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकतीस ऑगस्ट पर्यंत त्याची मुदत आहे. बऱ्याचदा असा संभ्रम होतो की आमच्याकडे जन्माचा दाखला नाही, आमच्या महिला शिकलेल्या नाही. जन्माचा दाखला जरी नसला तरी आपल्याकडे रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, बँकेचं पासबुक आहे, तुमच्याकडे मतदान कार्ड आहे. ह्या चार गोष्टींपैकी कोणतंही असलं पण अकाउंट असणं गरजेचं आहे. अकाउंट आणि आधार कार्ड ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जन्माचा दाखला आपल्याकडे महत्त्वाचा नाही, आपण त्याला आधार कार्ड वरून आपला दाखला जरी नसला तरी शंभर टक्के ती योजनेस आपण पात्र आहात. त्याच्यामुळे आपण जेवढ्या आमच्या भगिनी याच्यात पात्र नसतील त्या सगळ्या भगिनींना आज या निमित्तानं आपण फॉर्म भरा आणि सगळ्या तरुणांनी एकही भगिनी आमची वंचित राहणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी या ठिकाणी घ्यावी अशा पद्धतीची विनंती बांधवांनो या निमित्तानं मी करतो. मी मागच्या दोन पाच वर्षापासून हा प्रयत्न करतोय की हा adiwasi समाज जर का तुम्ही पाहिला तर हा इतका स्वाभिमानी होता की मागच्या काळामध्ये नुसते आम्ही पाव किलो अर्धा किलो दिवसभरातून मासे पकडले तरी समाधानी, पण कोणापुढे आम्ही हात पसरवलेले नाही, इतका समाधानी असलेला हा समाज आहे.
पण हे किती दिवस आम्ही चालवणार? आमचं आयुष्य गेलं, आमच्या पिढ्या गेल्या, दोन तीन पिढ्या ह्या विषयामध्ये गेल्या. पण हा जो काही तरुण आमचा आता उद्याचं हे उज्ज्वल भविष्य असलेला हा जो काही बालक आहे, याचा नाव आपल्याला जन्म दाखला, जन्म नोंद आपल्याला करता येईल का? त्याचं कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला आम्हाला मिळवता येईल का? याच्यासाठी मी अनेक adiwasi बांधवांचे मेळावे घेतले आणि त्या मेळाव्यामध्ये प्रांताधिकाऱ्यांशी चर्चा करून आपल्याला जातीचे दाखले मिळवून देण्याचा प्रयत्न केला. माझं आव्हान आहे पाटील, आपल्या विभागाचे आदरणीय धर्माभाऊ, आदरणीय अशोक भाऊ, आपल्या गावाचे डेप्युटी सरपंच, आपल्या शिवराज्य स्वराज्य ग्रुपचे राजे कुणाल राजे, त्यांचे सर्व सहकारी, मंचावर उपस्थित असलेले सर्व adiwasi संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आपल्या गावातील सर्व तरुण मित्रमंडळ, बालगोपाल बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे पहिल्यांदा मी आपल्याला सगळ्यांना आजच्या या क्रांती दिन आणि जागतिक adiwasi दिनाच्या निमित्तानं सर्व समाज बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. नेमकं वरुण राजाचं आगमन झालेलं आहे, तो पण एक आनंदाचाच दिवस आहे. अजून आपल्याकडे पाऊस वाहून निघालेला नाही, त्याच्यामुळे नद्या नाल्या सगळे भरले पाहिजे ही आपल्याला काळजी आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे वरुण राजाचं देखील स्वागत आपण सगळेजण करू. बांधवांनो, मी आज सकाळपासून फक्त adiwasi दिवसच साजरा करतोय, त्याच्यामुळे प्रत्येक adiwasi वस्तीमध्ये जाऊन सगळे लोक ज्या पद्धतीने आज आमचं सगळ्यांचं एवढ्या पावसात सुद्धा फुलांच्या पाकळ्यांनी आमचं वर्षावाने वर्षावामध्ये आमचं स्वागत या ठिकाणी आपल्या सगळ्या तरुण मित्रांनी केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. खरं म्हणजे मी त्या रस्त्यावर उतरलो आणि पायी येत असताना मला रांगोळ्या काढलेल्या दिसल्या, त्याच्यामुळे त्या रांगोळ्या सगळ्या आमच्या माता भगिनींनीच काढलेल्या असतील हे गृहीत धरून त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की इतकी जंग जंगी स्वागतची तयारी आमच्या adiwasi भगिनींनी, बांधवांनी, तरुण मित्रांनी या ठिकाणी करून ठेवलेली होती. परंतु दिवस एक आणि वस्त्या अनेक, त्याच्यामुळे सकाळपासून मी या ठिकाणी कामाला लागलो आणि फक्त adiwasi बांधवांचं या ठिकाणी दर्शन घेतोय, आपल्या eklawya महाराजांचं दर्शन घेतोय. मी सकाळी आपण सुरुवात ते आपल्या खारवण पासून केली. आता ते खारवण पासून करायची सुरुवात याच्यासाठी होती की मी त्यांना मागच्या महिन्याभरापासून सांगून ठेवलेलं होतं की मी गेल्या अनेक दिवसापासून ते मला प्रतीक्षेत होते की मी तिथे यावं. याचं कारण असं होतं की हा सगळा विखुरलेला समाज की ज्याला घरदारांची आवश्यकता होती, नगरपालिका हद्दीतले ते लोक होते, नगरपालिकेची जागा होती आणि मी त्यांना त्या ठिकाणी आसरा देण्याचं काम मागच्या दोन तीन वर्षापासून केलेलं होतं की त्यांना जागा दिली, नुसती जागा दिली नाही तर त्या जागेच्या बरोबर आपण सगळे रस्ते तिथले कॉन्क्रीट केले, सगळ्यांना लाईटची व्यवस्था केली, सगळ्यांना पाण्याची व्यवस्था केली आणि हे सगळं केल्यानंतर आज मी त्या ठिकाणी गेलो, सगळ्यांना आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवला आणि सामूहिकरित्या आम्ही सगळेजण एकत्रितरित्या जेवण केलं. आणि आज या शुभदिनी त्या खारवणचं नाव eklawya नगर म्हणून आपण त्या ठिकाणी घोषित केलं. आता ते खारवण राहिलेलं नाही, आपण सगळ्यांचं ते.